श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी म्हटलं की आपण गणपती बाप्पांची सेवा करतो, पूजा करतो आणि गणपती बाप्पांसाठी आपण सर्वजण व्रत ठेवत असतो. तर हे व्रत ठेवत असताना आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा करायच्या असतात. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा वाहायच्या आहे, जास्वंदीची फुलं वाहायची आहे आणि अनेक गोष्टी आहेत की ज्या आपण गणपती बाप्पांना वाहत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पण बघणार आहोत की त्या वस्तू का वाहाव्यात आणि त्याचबरोबर उद्या सकाळीच तुम्हाला एक एक एका झाडाचं पान जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा त्याच्यावरती लिहून तुमची मनातील इच्छा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे. बघा, तुम्ही जर अशा पद्धतीने ही इच्छा लिहाल आणि गणपती बाप्पांसमोर ठेवाल तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. मग आपल्या कोणत्याही इच्छा असू द्यात, कितीही कठीणात कठीण इच्छा असू द्या, कारण उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करा, पूजा करा, व्रत करा, तर त्या दिवशी ते नक्कीच आपल्याला प्रसन्न होत असतात. त्या दिवशी तुम्ही जे काही मागणे करतात तर ते सुद्धा गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. तर बघा, उद्या सर्वात पहिलं आपण बघूया की उपाय कुठला करायचा आहे, कोणत्या झाडाचं पान घरी घेऊन यायचं आहे आणि त्याच झाडाचं पान घरी का घेऊन यायचं हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, उद्या सकाळी तुमच्या जर मनामध्ये काही इच्छा असेल आणि त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल तर उद्या सकाळी जास्वंदीचं एक पान जे आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या देवघरातील देवांची स्वच्छता करायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला हे पान जे आहे ते घरी घेऊन यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये जास्वंदीचं रोपटं असेल, जास्वंदीचं झाड असेल तर त्याचंच पान तोडलं तरी हरकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्याला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना गंध अक्षता लावायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना या दिवशी एकवीस दुर्वांची जोडीसुद्धा आपल्याला वाहायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय करत असताना तुमच्याकडे जर जास्वंदीचं फूल असेल तर ते सुद्धा गणपती बाप्पांना नक्की वाहा आणि जास्वंदीचं पान जे आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर हे पान जे आहे ते आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे आणि त्याच्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यावरती हे एक पान जे आहे ते ठेवायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला आपली जी काही मनातील इच्छा आहे ती लिहायची आहे. मग नोकरीविषयक असेल तर फक्त नोकरी, व्यवसायाविषयक असेल तर व्यवसाय, किंवा कर्ज फिटावं असं असेल तर सुख समृद्धी यावी, त्याचबरोबर भांडण तंटे मिटावेत असं असेल तर घरामध्ये आनंद यावा, असं अगदी थोडक्यात आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. आणि ही कशाने लिहायची आहे तर हळद आणि दूध किंवा हळद आणि पाणी किंवा हळद आणि गंगाजल, गुलाबजल, कोणतीही वस्तू मिक्स करू शकता आणि त्याने हळद जी आहे ती ओली करायची आहे आणि या हळदीने एखादी काडी घ्यायची आहे आणि तिने आपल्या मनातील इच्छा जी आहे ती त्या पानावरती लिहायची आहे. लाल कपड्यावरती हे पान जे आहे ते आप गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचं आहे. त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि आपल्या मनातील जी इच्छा लिहिलेली आहे ती पूर्ण व्हावी म्हणून मनोमन गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझी ही ही इच्छा आहे. मग ती तुमची इच्छा कोणतीही असू शकते, म्हणजे कर्ज फिटण्यासाठी किंवा मग घरामध्ये वादविवाद होऊ नये यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा वेगळ्या काही ॲक्टिव्हिटीज असतील तर त्यांच्यामध्ये मुलांनी नेहमी उत्साही असावं याच्यासाठी, अशा बऱ्याच प्रकारचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते आपल्या आयुष्यात असतात आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावेत म्हणून आपण या जास्वंदीच्या पानावरती आपली इच्छा जी आहे ती लिहायची आहे, तिला अक्षदा अर्पण करायचे आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे पान जे आहे ते गणपती बाप्पांसमोरच आपल्याला ठेवायचं आहे. किती वेळ ठेवाल, पंधरा वीस मिनिट ठेवलं तरी हरकत नाही आणि दिवसभर ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी किंवा पंधरा वीस मिनिटांनंतर आपल्याला हे पान घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांचं मंदिर असतं आपल्या आजूबाजूला कुठे पण, तर तिथे जायचं आहे आणि हे जे पान आहे तर ते एका लाल कपड्यामध्ये आपण बांधणार आहोत. त्याचबरोबर अक्षता ज्या आहेत त्यासुद्धा आपण याच्यासोबत बांधायच्या आहे आणि थोडीशी पोटली जी आहे तशी आपण या पानाची तयार करायची आहे आणि गणपती बाप्पांसमोर आपल्याला उद्याच्या दिवशी ह्या हे ही जी पोटली आहे ती गणपती बाप्पांच्या चरणी ठेवून यायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझी ही ही इच्छा आहे आणि ही लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, अशा आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि आपण घरी निघून यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पानाचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता गणपती बाप्पांना दुर्वा किंवा मग जास्वंद हे का आवडतं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आपण प्रत्येक वेळी गणपती बाप्पांना दुर्वा किंवा मग जास्वंद किंवा मोदकाचा नैवेद्य जो आहे तो दाखवत असतो. आता दुर्वा किंवा मग जास्वंदीचं फूल किंवा कोणतंही लाल रंगाचं फूल का वाहिलं जातं, तर श्री गणेशाचे तत्व जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आकृष्ट करून घेण्याची क्षमता दुर्वांमध्ये, त्याचबरोबर लाल रंगाच्या फुलामध्ये आणि जास्तीत जास्त जास्वंदीच्या फुलामध्ये असते. त्यामुळे गणपतीला दुर्वा आणि जास्वंदीचं फूल वाहिलं जातं. या दुर्वा शक्यतो कोवळ्या आणि लहान आकाराच्या एकत्र जुडी करूनच वाहायच्या असतात आणि दुर्वांना तीन, पाच किंवा मग सात अशा विषम संख्येच्या पात्या असाव्यात. त्याचबरोबर गणपतीच्या पूजेमध्ये आपण जास्वंदीसारखं लाल फूल, रक्तचंदन यांसारख्या लाल वस्तू वापरणं अधिकाधिक महत्त्वाचं मानतो. याचं कारण हेच आहे की गणपतीचा वर्णसुद्धा शेंदरी लाल आहे आणि त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना जास्त आवडतातसुद्धा आणि पूजेत वापरलेल्या वस्तूंच्या लाल रंगामुळे गणेशाचं तत्व मूर्तीकडे जास्त प्रमाणामध्ये आकृष्ट होत असतं. म्हणून आपण जास्वंदीचं फूल जे आहे ते आपण गणपती बाप्पांना वाहत असतो. सर्वच देवतांना सर्व प्रकारची फुलं पत्री वाहिली जात नाही, पण पार्थिव गणेश पूजन व्रतामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी अशी पत्री वाहिली जाते.
एखाद्याची रोज रोजच वाहायची इच्छा असेल तर तसंही करू शकता, पण संकष्टी चतुर्थीला वाहण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि त्याच्याचमुळे म्हणतात की दुर्वा आणि लाल रंगाची फुलं गणपती बाप्पांना खूप आवडतात. मात्र पूजेमध्ये नेहमीच त्या त्या ऋतूमध्ये मिळणाऱ्या फुलांचा विशेष सुगंधी वनस्पतींचा समावेश करण्यास सांगितला आहे. त्यामुळे जी फुलं उपलब्ध असतील आपण ती अर्पण करायला हवी. या ऋतूमध्ये आघाडा सर्वत्र मिळतो, तो सुद्धा आपण वाहू शकतो. आता गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं आवडतात, पण जर ती आपल्याकडे नसतील तर अशा वेळी आपण गुलाबाचं किंवा कोणतंही लाल रंगाचं फूल जे आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी काही उपाय जे आहे ते आपल्या घरामध्ये करायचे आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.